Beed म्हटलं की धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे म्हटलं की Beed, हे तसं एकमेकांपासून वेगळं न करता येणारं कनेक्शन. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मीक कराड यांचं नाव आल्यापासून धनंजय मुंडे हे चांगलेच ट्रॅप मध्ये अडकलेत. मीडिया, विरोधक या जोडगोळीने तर मुंडे यांना जाम केलेला असताना या वादात आमदार सुरेश अण्णा धस यांनी उडी घेत बीडची सगळी ग्राउंडवरची हकीकत उभ्या महाराष्ट्राला सांगून टाकले. सुरुवातीला आका आका म्हणून अप्रत्यक्ष बोलवणाऱ्या धस साहेबांनी आता डायरेक्ट धनंजय मुंडे यांचं नाव घेत मोठा गेम केलाय. सुरेश धस यांनी वाल्मिक कराडच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनंजय मुंडे यांच्यावर राजकीय निशाणा कसा धरलाय? सुरेश अण्णा धस आणि धनुभाऊ यांच्यातील वैर नेमकं आहे तरी काय? सुरेश अण्णा डीएम फॅक्टरचा गेम करूनच शांत बसणार आहेत का? असं का म्हणतोय, सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सुरेश धस बीडमधील आष्टी विधानसभेचे भाजपचे आमदार. खरं तर सत्ता असल्यामुळं महायुतीचे तिन्ही पक्षांचे स्थानिक आमदार एकमेकांशी गोडी गुलाबीनं खेळीमेळीनं राहत असताना बीडमधील मात्र सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात राजकीय विस्तव पडला. भूतकाळात दबून गेलेल्या अनेक गोष्टी याला कारणीभूत असल्या तरी महायुतीत असूनही त्यांच्यात संघर्षाची ठिणगी पडली ती सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात. सत्ताधारी बाकावर असूनही हा मुद्दा लावून धरण्याचं धाडस सुरेश धस यांनी दाखवलं असलं तरी त्यांनी आता डायरेक्ट धनंजय मुंडे यांचं नाव घेऊन मुंडेंच्या कॅबिनेट मंत्रिपदावर आभाळ आणलंय. एवढंच नाही तर मुंडेंचा पॉलिटिकल गेम करायला परफेक्ट यंत्रणा लावले आता असं उघड उघड बोललं जाऊ लागलंय. आता कालच सुरेश धस नेमकं काय बोलले ते एकदा पाहूयात. माझ्या बूथ प्रमुखाची हत्या झाली. संतोष देशमुख हा भाजपचा बूथ प्रमुख होता, त्यामुळं मी या प्रकरणात जास्त सहभागी आहे. धनंजय मुंडे, तुम्ही संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात समर्थन देत आहात का? आणि गोपीनाथ गडावरून हे बोलता, तुम्ही कोणत्या दुनियेत वागताय? तुमची स्टाईल कशी आहे धनुभाऊ? तुम्हाला सिरियसनेस आहे का? हे गँग ऑफ वासेपूर आहे का? असं म्हणत उघड उघड आपल्याच सरकारमधील एका कॅबिनेट मंत्रीपदावर असणाऱ्या धनुभाऊंना धस साहेबांनी घरचा आहेर दिला. सुरेश धस एवढ्यावरच थांबले नाहीत. पुढे बोलताना ते म्हणाले की माधव जाधव प्रकरणात त्यांची काय चूक आहे? खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, डॉक्टरवर गुन्हा दाखल केला, हे खरं आहे का? आतापर्यंत किती प्रकरणं झाली? बबन गीते खरंच आरोपी होता का? परळी सांगतो या प्रकरणात किती आरोपी होते? या प्रकरणात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लक्ष देणार नाहीयेत. धनंजय मुंडे आधी असे नव्हते, काय होतास तू आणि काय झालास तू, असं स्टेटमेंट करून धस यांनी मुंडेंचा सुट्टी नॉट कार्यक्रम राबवलाय की काय अशी चर्चा आता बीडमध्ये रंगली आहे. सरकार आणि स्वतः मुंडे हे प्रकरण जेवढं दाबण्याचा प्रयत्न करतायत तितक्याच आक्रमकपणे धस हा मुद्दा पुन्हा एकदा पेटवून चर्चेमध्ये जिवंत ठेवतायत. अर्थात यामुळे Beed जिल्ह्यातील महायुतीत मिठाचा कडा पडलाय. मुंडे समर्थकांनी तर सुरेश धस यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
याआधी सुद्धा विधिमंडळातून त्यांनी परळी पीक विमा पॅटर्नचे शाब्दिक लक्तरे काढली होती. माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा दोनशे पन्नास कोटींचा पीक विमा घोटाळा कसा झाला हे सांगताना मुंडेंना डायरेक्ट शिंगावर घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अनेक शेतकऱ्यांना दोन हजार वीस दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळाला नाहीये आणि राज्यात चाललंय तरी काय? मी आमदारकी सोबतच ऊस तोड मजुरांचंही काम करतो. सभागृहात बंजारा समाजाचा एक आमदार बसलेला आहे. माझ्या माहितीनुसार बंजारा समाजात चार ते पाच आडनावे आहेत. आमच्या रामपूर तांड्यावरून चार हजार हेक्टरचा पीक विमा भरण्यात आला. तांड्याचा एरिया चार हजार हेक्टरचा असतो का हे मला कोणीतरी सांगा. कुणाच्या तरी पायातील बूट काढा आणि माझ्या तोंडावर मारा. एवढं बोलून शांत बसतील ते धस साहेब कसले. पुढे तर परळी बोगस पीक विमा प्रकरणी एकामागून एक उदाहरण सांगत त्यांनी धनंजय मुंडे यांना चांगलंच जाम केलं. एकट्या सोनपेठ तालुक्यात तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस पीक विमा भरला गेला आहे. परळीचा हा नवा पॅटर्न आहे. पंतप्रधान पीक योजनेचा परळी पॅटर्न. हा पॅटर्न सगळीकडे लागू करावा अशी विनंती मी पंतप्रधान मोदींकडे करणार आहे, असं म्हणून त्यांनी उघड उघड धनंजय मुंडे यांच्या विरोधात मोहीम उघडल्याचं स्पष्ट दिसतं. पण भाजपमध्ये असणारे धस अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून कॅबिनेट मंत्रीपदावर असणाऱ्या धनंजय मुंडे यांच्या विरोधात एवढे आक्रमक कसे झालेत, त्यालाही इंटरेस्टिंग असा राजकीय इतिहास आहे. विधानसभा निवडणुकींचे निकाल लागल्यानंतर आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी pankaja munde यांनी निवडणुकीमध्ये आपल्याला पाडण्यासाठी फिल्डिंग लावल्याचा मोठा गौप्यस्फोट केला होता. मुंडे बहीण भाऊ राजकारणात ऍक्टिव्ह झाल्यामुळं धस यांच्याही राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागला होता. बीडच्या स्थानिक राजकारणात धस आणि मुंडे एकमेकांच्या विरोधात नेहमीच राजकीय पेरणी करताना दिसतात. ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषदेपर्यंत धनंजय मुंडे यांच्या राजकीय वर्चस्वाला सुरुंग लावण्याचा प्रयत्न अनेकदा धस साहेबांनी केला होता. त्यातच महायुतीत एकत्र असताना अवघडल्या परिस्थितीत का होईना पण मुंडे आणि धस एकत्र दिसले. मात्र निवडणुकीच्या आदल्या रात्री आपल्या विरोधात काम करण्याच्या सूचना मुंडे यांनी दिल्याचा आरोप करत धस यांनी राजकीय वादाला पुन्हा एकदा तोंड फोडलं. आता हे कमी होतं की काय म्हणून हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावरच पवनचक्की नेक्सेस खंडणीखोर सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण, त्यात valmik karad या मुंडेंच्या जवळच्या सहकार्याचं नाव आणि आता परळी पीक विमा घोटाळा प्रकरण अशी एकामागून एक यादी काढत सुरेश धस यांनी धनुभाऊंच्या विरोधातील आपली मोहीम चांगलीच ऍक्टिव्ह केली. त्यात आता मुंडे बहीण भावांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं असताना, सब चंगासे असताना आता सुरेश धस डीएमचा राजकीय गेम करून शांत बसणार आहेत का अशी चर्चा आता पॉलिटिकल डोमेनमध्ये सुरू झाल्यात. बाकी तुम्हाला काय वाटतं? सुरेश अण्णा धस धनंजय मुंडे यांच्या पाठीशी इतके हात धुवून का लागलेत? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.